आलं बघा तुमचं दाजी, आताशी आल्यात, दिसनच बी अजून.
लाईट नाही काय पूनम?
आव दोन दिवस झालं लाईट नाही. तुम्ही राहताय श्रीगोंद्यात म्हणून तुम्हाला माहिती नाही.
असं हा
हा,
हा
थोड्या वेळा होती, लगेच गेली, परत आलीच नाही. तोंड सुद्धा दाखवलं.
लाईट परत फॉल्ट झाली काय किती?
पप्पा
लाईटच नाही तो का तिकडं आहे आणि आपल्याकडं नाही.
पप्पा रविवारी ना चक्री वादळ येणार नाही.
हा काय येणार आहे?
चक्री वादळ. हम्म.
चिखली वादळ येणार आहे, चिखली वादळ म्हणतीया.
रविवारी येणार आहे.
सपान पडलं होतं का काय?
हा भाऊ म्हणतात मला.
कुणाला? तुला सपान पडलं होतं होय. काय आलं तर कसं सपनात वादळ आलं?
हम्म. शिकून आता.
कुठून? तिथून आलं होय.
हम्म.
राम राम मित्रांनो, आता चालू काम म्हणून आधार पडलाय, लाईट नाही, काय नाही काय नाही काय नाही.
बघा तुमचं दाजी किती वाजता आल्यात घरी बघा आता.
आता किती वाजलेत घड्याळात बघू द्या. सव्वा आठ वाजलेत, सव्वा आठ वाजलेत काम होऊन यायला घरी.
तरी बी आता आहे ना ती लॉकडाऊनचा प्रेट असला हाय तरी बी हो का एवढा उशीर होतोय. मग विचार करा, जर लॉकडाऊन नसतं तर तुमचं दाजी कवा आला असतं बरं? दहा अकरा वाजता येत्यात तुमचं दाजी घरी.
चला मित्रांनो, चहा पाणी झालं का अजून? का इतक्या लवकर तुमचं जेवण खाऊन नसेल झालं?
हा, झालं असेल जेवण.
झालं असेल.
मग तुमचं नाही झालं म्हणून काय त्यांचं नाही झालं का?
पूनम ताईच्या काय आय डीवर तुम्हाला काय सकाळ धरून व्हिडिओ नाही आला ह्या लाईटीच्या प्रॉब्लेममुळे. चला आता फ्रेश होतो मस्तपैकी, मग तुमच्या बरं गप्पा छप्पा मारतो जरा गडीभर.
काय शिवण्या, तू मारणार का गप्पा?
हम्म.
हा होय दादू.
हा आ हा
अपूर्वा तू बघू कशा मारणार गप्पा,
आशा बोलून
कशा बोलून मला मारून दाखव.
बोलून मामांना मावशांना जेवण झालं का असं?
असं होय, तेवढंच असतात होय गप्पा.
हम्म.
मामांनो मावश्यांनो फिरायला या, लॉकडाऊन उघडले
मामांना मावशांना फिरायला लॉकडाऊन उघडलंय आता.
उघडल्यावर
उघडल्यावर या,
म्हणायचं मी घेऊन जाईन तुम्हाला फिरायला
मी घेऊन जाईन तुम्हाला फिराय डोंगरावर, तुम्हाला घेऊन जाईन फिराय.
डोंगरावर. हा, हाताला धरून ती बी.
हा हाताला धरून जाणार मी फिराय.
कशी कशी हाताला धरून नेणार?
सगळ्यांना घेऊन. अशी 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 द अशी.
बघू, दाखव बरं, हाताला धरून दाखव. तशी हाताला धरून नेणार वय.
हम्म.
आणि काय धावणार डोंगरावर नेऊन?
डोंगर डोंगर दाखवणार. आपल्या डोंगरावरच सगळं, आपल्या डोंगरावरच सगळं दाखवणार.
डोंगर वय.
आणि आपण मला ही करते कोंगजाईच्या डोंगरावर जाऊन कोंगजाई दाखवणार.
काय
मी कोण कोण जायच्या डोंगरा कोण जायचा डोंगर दाखवणार.
असं होय.
हम्म. आपे काय म्हणते बघ ना मम्मी.
आपू दीदी म्हणायचं, दादू किती वेळा सांगू तुला.
आपू दीदी काय म्हणते बघ ना मम्मी.
काय म्हणते?
काय म्हणते तेव्हा? म्हण म्हण की आता
काय?
जेवण झालं का म्हण ना. मामांना मावशांना जेवण झालं का तुमचं? आम्ही तुम्हाला डोंगरा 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 डोंगराला फिराय नेऊ, लय फिरवू, सगळे डोंगर फिरवू.
आणि सगळ्या सगळ्याला नेऊ,
फक्त तुम्ही आमच्या घरी राहा. आ
सगळ्याला नेऊ म्हणत.
हम्म सगळ्याला नेऊ.
पाय पाय का गाडीत बसून? इनोवा वर का फॉर्च्युनर वर?
नाही नावावर नाही, विमानात.
आणि मग विमानात?
हम्म
अयो, आता विमान कुठून आणायचं?
विमानात
करावं लागेल कागदाचं घरी,
कागदाचं कायला लोखंडाचं लोखंड आणायचं दुसरीकडून सापडून, फक्त नटन ती लागते त्याला.
कागदाचं इमान करायचं
नट बोल्ट लावून बनवायचं होय.
हा,
आणि बसायचं आणि जायचं उडून बुडकीने.
नाही तर कागदाच बनवायचं, लय भारी होईल.
हा, आणि बसायचं उडून जायचं बुडकीने डोंगराव,
मस्त मस्त. नाही तर लाकडाचं मम्मी, लाकडाचं बनवू, लाकडाचं लय भारी.
असं ना? होय व. तुमच्या लेकी म्हणत्या डोंगरावर तुम्हाला कागद त्याला लोक काय विमानात बसून फिरवाय न्यायचं या. हा येता का काय मग? हा
असं भुडकीने जायचं, भूम चाकण तीन बनवायचे आणि ना चालवायला लागलं ना बुंग असं जाते की वर आबाळाला टेकन पार.
पडशील पडशील खाली.
आणि ना जाळ लावायचा भूम
त्या रॉकेटाला असत जाळ.
अगं काय भुंग जाळ लावती, कसा लावती?
भूम
बुंग.
बुंग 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 बुंग
भूम.
शिवन्या. आयो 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 I I. पप्पाने खाऊ काय आणला ग?
काय माहित.
हा ए जाऊ नका जाऊ नका, पप्पाला हातपाय ही धुवू द्या.
चल बरं बघ. आई काय मम्मा जाऊन सुद्धा देत नाही घरात.
काय म्हणली दादू?
घरात जाऊन सुद्धा देत नाही.
अल्ला का मामा मम्मा जाऊन देत नाही घरात.
अगं शिवन्या अय ना पप्पा कामावरून आले आता आताशी.
अरे का
मग घातलं त्या खायचं पप्पा आल्यावर टाकायचंय ना आता. जेवण खाऊन जेवण खाऊन असं गुतू गुतू आम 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 आम. परत घ्यायची परत घ्यायची.
अगं बाय अगं बाय. हा
पाणी घ्यायचं.
पाणी घ्यायचं आहे की तिथं बादली?
असं पा ही ताट बर का माझं जेवायचं. हे तर एक चपाती कालवण एम इथं तोडली चपाती, इथं खा, इथं बुडावलं.
पिया इकडे या.
आता माझा बाई.
आम नाम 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 नाम.
आता हिथं चपाती, हिथं चपाती, हिथं जेवण.
ती गाणं म्हण ना.
एम एम
आई ग मारू नको तू मला.
आई ग मारू नको तू मला,
हा इथं या.
आई ग मारू नको मला असं.
आई ग मारू नको तू मला, आई ग मारू नको तू मला.
मारू नको तू मला.
सांग बाबांना येऊ दे जन्माला.
येऊ दे मला.
मम्मी काही काही दे ना ते बर का, जेवढं पाठ आहे ना तेवढं म्हणतो.
हा हा.
One two three start.
आई ग मारू नको तू मला, आई ग मारू नको तू मला.
मला मला ग तुम्हाला मारू नको मला.
सांग बाबांना येऊ दे जन्माला, सांग बाबांना येऊ दे जन्माला.
येऊ दे मला बाना येऊ दे जन्माला.
ताईचे कपडे घालीन ग, ताईचे पैंजण घालीन ग, मीठ भाकर खाईन ग, शाळेला शिकायला जाईन ग. शिकून आधार घराला, शिकून आधार घराला. सांग बाबांना येऊ दे जन्माला, सांग बाबांना येऊ दे जन्माला.
मैत्रीण मेहंदी काढीन ग, भुरकन उडून जाईन ग. मैत्रीण मेहंदी
का काढीन.
थांब थांब. मैत्रीण मेहंदी काढीन ग, भुरकन उडून जाईन ग.
जाईन जाईन
सासरला,
जाईन जाईन सासरला. सांग बाबांना येऊ दे जन्माला, सांग बाबांना येऊ दे जन्माला.
एवढंच पाठ आहे मम्मी.
छान थुम थुम म्हण ना.
नाही येत मला.
तेवढंच आहे होय.
आता मग छान थुम थुम.
मला नाही. आज तू म्हण म्हण.
होय वा.
काल कसं येत होत?
कसं वाटलं शिवण्याचं अपूर्वाचं पिलूचं गाणं? या ना सांगाय लवकर.
पैजणवाले बोले ताले एवढा येत मला.
काय काय
पै- पैंजणवाले बोले ताले.
तुझं पैंजण हाय का? पैंजण हाय का पैंजण पायात? बघू मला, बघू दे. पैंजण बोले तालावर अन पैंजण बोले तालावर.
पॉइझन काढून ठेवलं.
आपीच्या होत मम्मी. माझ्या नाही. अगं तुला आहे ते पैंजण छान छान वाजवते.
नाही ना.
तवा नव्हता छान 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 वाजवत.
अग पडशील माग.
छान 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 वाजवाय निघाली वेल. अगं आयो.
ए गप ए. ए उठ उठ ए शिवन्या.
येऊ दे जन्माला आपी करती मम्मी वापी मग येऊ दे जन्माला असं करते. येऊ दे जन्माला असं करते.
येऊ दे जन्माला असं करते.
जन्माला.
मित्रांनो, गाणं कसं काय वाटलं सांगा कमेंट करून. एकच नंबर गाणं म्हणल्यात किरण अपूर्वा. हा
दाखव दाखव.
चला आता फ्रीज झालोय मस्त पैकी.
आता गोडवानी दाजींला चहा करावा लागल पियाला. घरात तर अंधार गुडूप आहे.
काय लाईटीचा प्रॉब्लेम झाला काय कळणार, दोन दिवस झाला लाईटच नाही. लाईव्हला यायचं म्हणतात मस्त. आज दिवसभर फोन चालू होते माझे, बऱ्याच भावा बहिणींचे फोन आलेत. दाजी आज संध्याकाळी लाईव्हला या, पूनम ताईशी बी बोलायचंय. पण काय आता ह्या टायमिंगला सुट्टी झाली पार आठ सव्वा आठ वाजता, आणि मग काय करायचं सांगा तुमच्या मनाने.
हो हो ज्वालामुखी
आज मी माझ्या I D टाकला एक काम करताना गाडी घेऊन गेलतो आम्ही रूटला
ज्वालामुखी आग निघती लावा डोंगरावर आहे ना.
आई आयो आई
खाली करायला. अख्ख्या श्रीगोंदा तालुक्यात
आई
सगळ्या दुकानदाराला माल पोच करावा लागतो. बाहेर बी तालुक्याचे दुकानदार आहेत खेड्यापाड्याचे, त्यांना बी माल पोच करावा लागतो.
आई बंगला आई काय
गाडी सकाळची एकदा गेली की संध्याकाळी शिवाय माघारी येत नाही.
आई आई
इतकं लांब लांबचं रूट असतात आम्हाला. पण शक्यतो काय होतं, मी दुकानावर असतो, बाकीची आमची पोरं जोडदार जातात माल खाली कराय.
आई आई
पण आता ह्या लॉकडाऊनमुळं काय झालं, पोरं कमी येतं दुकानावर कामाला, म्हणून मग गेलतो मी आज.
आई आई.
आता उद्या बी एखाद्या वेळेस जावं लागणार आहे रूटला माल खाली कराय. मग त्यावेळेस बी मी एक व्हिडिओ बनवून टाकीन मित्रांनो तुमच्यासाठी. श्रीगोंद्याचं दुकानाचं बी दुकान बी दाखवेन तुम्हाला, मी कुठं काम करतोय काय करतोय. मग चहा पूनम आहे का नाही आता, बनता का नाही
होय होय बनवायचं.
असं होय.
हम्म.
काय चाललंय मित्रांनो मग? सकाळपासून काय माझ्या आयडिओ टाकला होता मी, एक दोन सकाळपासून व्हिडिओ टाकले होते. बघा मित्रांनो, चांगले वाटलं वाटले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, दाजीला फॉलो करा आमच्या शिवण्याच्या भाषेत.
शिवण्या कसं?
फॉलो करा, सबस्क्राईब करा, ला ती लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, कमेंट करा, कमेंट करा.
हम्म.
मोबाईलची बॅटरी चालूच आहे काय?
चला ग आपू.
पप्पा ते वेगळं कसं काय आलं?
परत परत एकदा, परत एकदा.
हां
काय?
काय? हा गाणं गाणं म्हणा परत एकदा मस्त पैकी तुम मग
गाणं नाही, गाणं कशाला म्हणायचं आता? गाणं म्हणले की ते शिवण्या म्हणती. आता काय म्हणत होती शिवण्या?
हा शिवन्या काय म्हणत होती?
फॉलो करा,
सबस्क्राईब करा ना.
थांबा, शिवण्याचं ऐकू द्या.
काय
आता काय म्हणत होती ती मग?
फॉलो करा.
फॉलो
हम्म.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ना शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट
सपोर्ट करा,
हा हा बघा शिवन्या,
करा, सपोर्ट करा.
पप्पाच्या I D video बघितलं का नाही सगळ्यांनी?
पप्पाच्या आयलांनी पप्पाच्या आयला आयल्यावर सगळ्यांनी व्हिडिओ बघा.
मामांनी बघितलं का नाही?
आमच्या पापाला
बघितलं का नाही?
मामांनो मावश्यांनो,
सबस्क्राईब करा.
आमच्या पप्पाला सरप्राईज करा.
शिवन्या सांगते तुम्हाला
आता मी सांगणार तुम्हाला
सोयी
तुमची भाची शिवण्या,
तुमची भाजी शिवन्या
भाजी भाची भाजी का भाची?
ए भजी.
भाजी भाजी
हा काय?
बाची
भाजी.
तर तोपर्यंत सगळ्यांनी आपापली
काळजी घ्या.
काळजी घ्या.
काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye.
Good night.
Good night.
Good night. Bye.